नमस्कार, मी तुम्हाला ऐकवत आहे भगवदगीता. आज आपण श्लोक क्रमांक एकोणीस ऐकू. श्लोक क्रमांक एकोणीस. सघोष धार्तराष्ट्राणा हृदयानि व्यदारयत नभश्च पृथिवीं चैव तमुलोभ्यानुनादयन्. अर्थ, हा विविध प्रकारचा शंखनाद वाढतच गेला. या निनादाने आकाश आणि पृथ्वीतील दुम पृथ्वीतल दुमदुमून गेले आणि धृतराष्ट्रपुत्रांचे हृदय विदीर्ण झाली. तात्पर्य, दुर्योधनाच्या पक्षातील भीष्म आणि इतरांच्या जेव्हा शंखनाद केला तेव्हा पांडवांची हृदयमुळे विदीर्ण झाली नाहीत अशा प्रकारच्या घटनांचा उल्लेख आढळत नाही. परंतु या विशिष्ट श्लोकामध्ये पांडव पक्षाच्या बाजूने करण्यात आलेल्या शंखध्वनीमुळे धृतराष्ट्रपुत्रांची हृदय विदीर्ण झाली आहे असे सांगण्यात आले आहे. याचे कारण म्हणजे पांडव आणि त्यांचा भगवान श्रीकृष्णावरील दृढ विश्वास होय. जो भगवंताचा आश्रय घेतो तो महाभयानक आपत्तीमध्येही भयभीत होत नाही होत नाही. श्लोक क्रमांक वीस. अथ व्यवस्थितान् दृष्ट्वा धार्तराष्ट्रान्पिनिध्वजः प्रवृत्ते शस्त्रसंपाते धनुरुद्यम्य पांडवः हृषीकेशं तदा वाक्यमिदमाह महीपते. अर्थ, हनुमानाचे चिन्ह असलेल्या ध्वज ध्वजाच्या रथावर आरूढ असलेला पांडुपुत्र अर्जुन त्यावेळी धृ धनुष्य हाती घेऊन बाण सोडण्यास सज्ज झाला. हे राजन, व्यूहरचनेतील धृतरा धृतराष्ट्रपुत्राकडे पाहून अर्जुन भगवान श्रीकृष्णाला पुढीलप्रमाणे म्हणाला. तात्पर्य, युद्धाला आरंभ होण्यास थोडाच कालावधी होता. वरील कथानकावरून समजून समजू समजून येते की युद्धभूमीवर प्रत्यक्ष भगवान श्रीकृष्णाद्वारे मार्गदर्शित पांडवसेनेची अनपेक्षित व्यूहरचना पाहून धृतराष्ट्रपुत्र किंचित निराश झाले होते. अर्जुनाच्या ध्वजावरील हनुमानाचे चिन्ह हे विजयाचे आणखी एक लक्षण आहे, कारण राम रावण युद्धामध्ये हनुमानाने प्रभू श्रीरामचंद्रांना सहाय्य केले होते. आता राम आणि हनुमान दोघेही अर्जुनाला सहाय्य करण्यासाठी त्यांच्या रथावर आरूढ होते. भगवान श्रीकृष्ण म्हणजेच श्री स्वतः श्रीराम आहेत आणि ज्या ठिकाणी भगवान श्रीराम आहेत त्या ठिकाणी त्यांचे नित्यसेवक हनुमान आणि त्यांच्या नित्यसहचारिणी भाग्यलक्ष्मी श्रीमती सीतादेवी उपस्थित असतेच. म्हणून कोणत्याही शत्रूकडून अर्जुनाला भयभीत होण्याचे कारण नव्हते. आणि सर्वात मुख्य गोष्ट म्हणजे इंद्रियांचे स्वामी स्वतः भगवान श्रीकृष्ण त्याला मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित होते.
याप्रमाणे अर्जुनाला युद्ध करण्यासाठी हितकारक मार्गदर्शन प्राप्त होते आणि भगवंतांनी निर्माण केलेल्या अशा आशादायक परिस्थितीमुळे युद्धामध्ये त्यांचा विजय निश्चितच होता. श्लोक श्लोक क्रमांक एकवीस आणि बावीस. अर्जुन उवाच सेनयो उभयो मध्ये रथं स्थापय मे अच्युत यावत् एतान् निरीक्षे अहं योद्धुकामान् अवस्थितान् के मया सह योद्धव्यम् अस्मिन् रण समुद्यमे. अर्थ, अर्जुन म्हणाला, हे अच्युत, कृपया माझा रथ दोन्ही सैन्याच्या मध्ये घेऊन चल, म्हणजे येथे युद्ध करण्याच्या इच्छेने प्रेरित झालेल्या आणि त्यांच्याशी मला या भयंकर शस्त्रस्पर्धेमध्ये संघर्ष करावयाचा आहे त्या सर्व उपस्थितांना मी पाहू शकेन. तात्पर्य, श्रीकृष्ण जरी पुरुषोत्तम श्री भगवान असले तरी अहे अहेतुकी कृपेमुळे ते आपल्या मित्राची सेवा करीत होते. ते आपल्या भक्तावरील प्रेमात कधीच चुकत नाहीत, म्हणून त्यांना या ठिकाणी अच्युत असे संबोधण्यात संबोधण्यात आले आहे. सारथी या नात्याने त्यांना अर्जुनाच्या आदेशांचे पालन करावे लागत असे आणि हे करण्यात त्यांना अधिक संकोच केला नाही. यासाठी त्यांना अच्युत म्हणून संबोधण्यात आले आहे. जरी त्यांनी आपल्या भक्ताचे सारथ्य स्वीकारले होते तरी त्यांच्या परमस्थानास कोणीच आव्हान देऊ शकत नाही. सर्व परिस्थितीत ते सर्व इंद्रियांचे स्वामी पुरुषोत्तम श्री भगवान ऋषिकेश आहेत. भगवंत आणि त्यांचा सेवक यांच्यामधील संबंध अत्यंत मधुर आणि दिव्य असतो. सेवक हा भगवंताची सेवा करण्यास सदैव तत्पर असतो आणि भगवंतही सतत आपल्या भक्ताची सेवा करण्याची संधी पाहत असतात. भगवंत स्वतः आदेश देण्यापेक्षा शुद्ध भक्तांना स्वतःपेक्षा ज्येष्ठतेचे स्थान त्यांचा आदेश स्वीकारण्यात अधिक आनंद मिळवतात. भगवंत स्वामी असल्याचे प्रत्येक जण त्यांच्या आज्ञेखाली असतो आणि त्यांना आज्ञा देणारा त्यांच्यापेक्षा श्रेष्ठ असा कोणीच नाही. परंतु आपल्या शुद्ध भक्त आपल्यालाच आज्ञा देत असल्याचे पाहून त्यांना दिव्यानंद होतो. वस्तुतः ते सर्व परिस्थिती अच्युत असेल असे भक्ताचा भाव पाहून तेही आनंदित असतात, तेही आनंदित होतात. भगवंताचा शुद्ध भक्त या नात्याने अर्जुनाला आपल्या भावंडाशी आणि चुलत्याशी युद्ध करण्याची मुळीच इच्छा नव्हती. पण दुर्योधन हट्टी असल्याने आणि शांततामय वाटाघाटी करण्यास कधीच तत्पर नसल्यामुळे अर्जुनाला युद्धभूमीत येणे भाग पडले. यासाठी युद्धभूमीवरील उपस्थित ज्येष्ठ व्यक्तींना पाहण्यास तो उत्सुक होता. रणांगणावर शांततेचा प्रयत्न करण्याचा जरी प्रश करण्याचा जरी प्रय प्रश्नच नव्हता तरी त्या व्यक्तींना पुन्हा पाहण्याची आणि एक अनावश्यक युद्धाची मागणी करण्यात ते किती कृतनिश्चयी आहेत हेही पाहण्याची त्याची इच्छा होती. श्लोक क्रमांक तेवीस. योत्स्यमानान अवेक्ष अहम ये एत अत्र समागतः धार्तराष्ट्र दुर्बुद्धे युद्धे प्रिय चिकीर्षवः. अर्थ, धृतराष्ट्राच्या दुर्बुद्ध पुत्राला आनंदी करण्याच्या इच्छेने येथे लढण्यास आलेल्यांना मला पाहू दे. तात्पर्य, दुर्योधन पिता धृतराष्ट्र यांच्या सहकार्याने दुष्ट बेत आखून पांडवांचे राज्य बळकविणारा होता हे उघड गुपित होते. दुर्योधनाच्या बाजूला मिळालेले सर्वजण एकाच माळेतील मणी असले पाहिजेत. असे लोक कोण आहेत हे जाणून घेण्यासाठी आणि युद्धाला प्रारंभ होण्यापूर्वी त्यांना आपली अर्जुनाला पाहण्याची इच्छा होती. पण शांततेच्या वाटाघाटीची बोलणी करण्याचा त्यांचा मुळीच उद्देश नव्हता. या व्यतिरिक्त ही गोष्टही सत्य होती की त्यांच्या निकट भगवान श्रीकृष्ण विराजमान होते, त्यामुळे अर्जुनाला विजयाची पूर्वनिश्चिती होती. तर आपल्याला ज्यांच्याशी संघर्ष करावयाचे आहे त्यांच्या बळाचे अनुमान यावे याकरिता त्यांना पाहायची त्याला इच्छा होती.